बातमी धाराशिव जिल्ह्यामधून. धाराशिवमधील तेरणा प्रकल्प कोरडाठाक पडल्याचं पाहायला मिळतंय आणि जवळपास जिल्ह्यामध्ये सातशे पन्नासच्या जवळपास बोरवेलचं प्रमाण वाढलेलं आहे. जिल्ह्यामध्ये सातशे पन्नासच्या जवळपास बोर आणि विहिरींचं अधिग्रहण झालंय. परिसरातील गावांना एकशे त्रेचाळीस टँकरनं पाणीपुरवठा सुरू आहे. धाराशिवमधील तेरणा प्रकल्प कोरडाठाक पडलेला आहे. जिल्ह्यामध्ये सातशे पन्नासच्या जवळपास बोर आणि विहिरींचं अधिग्रहण पाहायला मिळतं, तर परिसरातील गावांना एकशे त्रेचाळीस टँकरनं पाणीपुरवठा सुरू आहे. धाराशिव शहरासह परिसरातील तेर आणि इतर गावांना पाणीपुरवठा करणारा तेरणा प्रकल्प कोरडाठाक पडलेला आहे. गतवर्षी अत्यल्प पावसामुळे हा प्रकल्प शंभर टक्के क्षमतेने भरलेला नव्हता आणि याच प्रकल्पातून धाराशिव शहरासह तेर आणि परिसरामध्ये इतर गावांना देखील पाणीपुरवठा करण्यात येतो. मात्र आज घडीला हा प्रकल्प कोरडाठाक पडल्याचं चित्र पाहायला मिळत आहे आणि याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी उदय साबळे यांनी, पाहूया.
जिल्ह्यात भीषण दुष्काळाची पाणी टंचाई जाणवते. खरं तर धाराशिव जिल्ह्यामध्ये खरीप हंगामात अत्यल्प प्रमाणात पाऊस पडला होता, त्यामुळे धरणं कोरडी ठाक पडली आहेत. आता मी उभा आहे धाराशिव जिल्ह्यातलं सर्वात मोठं धरण असलेल्या सीना कोळेगाव धरणावरती आणि आपण पाहू शकतो हे सीना कोळेगावचं धरण आहे. अक्षरशः कोरडं ठाक पडलंय. धरणामध्ये मृत पाणी साठा शिल्लक आहे, तोही अगदी दहा पॉईंट चौऱ्याऐंशी दशलक्ष घनमीटर इतकाच पाणी साठा शिल्लक राहिलाय. खरं तर अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून हे पाणी जे आहे ते आरक्षित ठेवण्यात आलं होतं. धाराशिव जिल्ह्यातलं सर्वात मोठं धरण म्हणजेच या धरणाची क्षमता ही पाच पॉईंट तेवीस टीएमसी इतकी आहे, परंतु आता धरणात पाणी साठा शिल्लक नाही. आपण पाहू शकतो धरण अक्षरशः कोरडं ठाक पडलेलं आहे. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यातल्या भीषण पाणी टंचाईला धाराशिव जिल्हा सामना करतोय. त्यातच सीना कोळेगाव धरण हे देखील मृत साठ्यात आहे. इतकंच नाही तर एकूण धरणातला सध्याचा पाणीसाठा हा केवळ दहा पॉईंट चौऱ्याऐंशी दशलक्ष घनमीटर इतकाच शिल्लक राहिलाय. खरं तर धाराशिव जिल्ह्यात या सीना कोळेगाव धरणावरती असलेलं जे सिंचन क्षेत्र आहे ते सगळं मोडीत निघालंय. लोकांनी ऊस मोडून काढलेला आहे, तर लोकांच्या पिण्याच्या पाण्याचा, जनावरांच्या पाण्याचा प्रश्नही ऐरणीवर आहे. खरं तर धाराशिव जिल्ह्यातील मुख्य धरण जे तेरणा धरण असेल, सीना कोळेगाव धरण असेल, यासारखी अनेक धरणं कोरडी ठाक पडले. त्यामुळे दुष्काळाची भीषण पाणी टंचाई जाणवते आहे, दुष्काळाची दाहकता जाणवते, दुष्काळाची तीव्रता जाणवते. उदय साबळे पाटील, जय महाराष्ट्र न्यूज, सीना कोळेगाव, धाराशिव.